नातीबाई, कोणी आहे का घरी?
कोण आहे? येवा आजी.
मी हाव ना. चोळी देशील का एवढे शिवून?
हा, दिन ना.
कधी देशील?
तुला कधी पाहिजे?
नातीचं लग्न आहे 2-3 दिवसानं, त्यानं घेतलं बा त्याच्यात, देशील का शिवून मग?
हा, आजन साडा आहे का तो?
अजून साडा आहे ना.
हा, ते आजन लुगडं ते काय म्हणत असतात ते आहे काय?
हा.
दे ना, दे ना, दिन ना शिवून.
हा घे, देजो लवकर हा.
हा हा हा.
पैसे सांग ना.
मस्त घेतलं वा आजी. पैसे नाही पाहिजे हो माय मले.
नाही व माय, सांग किती होती.
नाही नाही माय, ब्लाऊज पीस तर मस्त घेतला वा आजी. साडी बी याच कलरची आहे काय?
हा, याच कलरचं आहे ना.
मस्त आहे वा आजी. पैसे गिसे नाही पाहिजे हो माय बाई मले.
नाही व माय, ते निरा धारच्या आली तू घेजो ना माझ्याजवळ.
नाही व माय आजी, पैसे गिसे नाही पाहिजे माय. एक चोळी शिवायला किती मला 15-20 मिनटं लागतील, मी तशीच देईन तुला शिवून.
जाऊ दे हो माय बाई, तुला आशीर्वाद भेटू माया.
आशीर्वादच पाहिजे हो माय आजी.
जाऊ दे माय, आशीर्वाद भेटेन तुले माया. गौतम बुद्धानं ते भलं करू.
हो माय, अशाच तर आपल्याला आशीर्वादच पाहिजे आजी. एका चोळीनं काय मी लय काय महेल बांधीन काय, पण तुमचा आशीर्वादच लय आहे हो माय आमच्यासाठी.
जाऊ दे माय बाई, येतो मग.
हा हा, ये वा आजी, देतो शिवून.